नमस्कार, मी सौ आरती अरुण पवार, माजी नगरसेविका तथा महिला बालकल्याण उपसभापती, महानगरपालिका Dhule. सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझा विषय आहे राजकारणातील महिलांची भूमिका व त्यांना येणारे अडथळे. प्रथमतः मी तर आयोजकांचे मनापासून आभार मानते, कारण महिलांचा जिव्हाळ्याचा विषय, अत्यंत महत्त्वपूर्ण विषय मांडण्याची संधी मला मिळाली. आपल्या महाराष्ट्रात, जगात, संपूर्ण जगामध्ये अनेक कर्तृत्ववान महिला होऊन गेल्या आहेत आणि आजचे ताजे उदाहरण म्हणजे अंतराळवीर सुनीता विलियम्स जागतिक पातळीवर इतिहास रचला आहे आणि त्यामागची खरी भूमिका त्यांच्या कुटुंबियांची होती. आपल्या भारतीय वंशाच्या होत्या आणि त्यांना भारतीय संस्कृतीची देणगी हे उदाहरण देणं गरजेचं होतं. त्या जरी अराजकीय असल्या तरी जागतिक पातळीवर एका भारतीय महिलेला मिळालेला सन्मान होता. मी गेल्या 25 वर्षापासून सामाजिक आणि राजकीय जीवनात वावरते. घरात सासू आहे, सासरे, मुलगा, मुलगी, पती. कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळताना मला प्रेरणा मिळाली ती माझ्या पतींची. आपल्याला समाजासाठी काहीतरी द्यायचे आहे, समाजासाठी काहीतरी करायचे आहे, ह्या भावनेने प्रेरित केले. आणि घरातून निघताना सासू विचारते, कुठे चाललीस? सासरे विचारतात, लवकर घरी ये. आणि अनेक प्रश्न मनामध्ये निर्माण होतात आणि एका महिलेला वाटतं की मला जर घरातून स्वातंत्र्य मिळाले तर मी पीडित, अबला, सबला महिलांसाठी काहीतरी मदत करू शकते. समाजकार्य करत असताना राजकीय क्षेत्राच्या माध्यमातून समाजाला न्याय द्यावा ही भूमिका प्रेरित करते आणि इथून सुरुवात होते राजकारणाला आणि राजकारणात गेल्यावर खेळ सुरू होतो. महिलेला राजकारणात आल्यावर तिचे स्वागत होते. नंतर जसजशी ती समाजाप्रती राजकारणात पुढे जायचा प्रयत्न करते आणि तिथून तिचा संघर्ष खरा सुरू होतो. एखादी महिला जर समाजाचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरली, एखादं आंदोलन केलं, एखाद्या सभेत बोलली तर पुरुषी राजकारण सुरुवात होऊन जाते, पुरुषी राजकारण सुरुवात होते आणि नंतर म्हटलं जातं की आज आलेली महिला जास्तच बोलायला लागली आणि तिथे सुरू होतो, तिथून सुरुवात होते खरी पुरुषी अहंकाराला.
ही महिला जर राजकारणात अशीच पुढे गेली तर आपलं भवितव्य काय?
सभागृहात.
मग वैफल्यग्रस्त झालेला पुरुष अहंकार जागा होतो आणि नंतर दुपारी किंवा रात्री एकत्र टोळके घेऊन चर्चेला सुरुवात होते. माध्यम मात्र वेगळे असते. महिलांच्या प्रगतीमध्ये अडथळे आणणाऱ्या समाजाला तिने आपले कर्तृत्व सिद्ध करून दाखवले आहे. आज तिचा प्रवास सरपंच पदापासून राष्ट्रपती पदापर्यंत जरी पोहोचला तरी महिला ही भाकरी भाजायचं विसरली नाही. घरातून निघताना प्रत्येक महिलेला खूप मोठे आव्हान असते. स्त्री शिक्षणाची मुहूर्त मेढ रोवणाऱ्या सावित्रीबाई फुले यांनासुद्धा पुरुषी अहंकाराचा त्रास झाला होता. जोपर्यंत पुरुषांचा महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होत नाही तोपर्यंत सक्षम भारत होऊ शकत नाही. एवढं बोलून थांबते. जय जिजाऊ, जय सावित्री. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.